बाबासाहब के हत्यारे हम लोग हैं, दुसरे नाही. संघ भिंग हे काही नाही, ते त्यांचं काम करतात. मुख्य गुन्हेगार हा लाभान्वित आंबेडकरी समाज आहे. मी हा शब्द वापरतो, लाभान्वित, लाभार्थी. बाबासाहब के हत्यारे हम लोग हैं, दुसरे नाही. संघ भिंग हे काही नाही, ते त्यांचं काम करतात. मुख्य गुन्हेगार हा लाभान्वित आंबेडकरी समाज आहे. मी हा शब्द वापरतो, लाभान्वित, लाभार्थी. बाबासाहब के हत्यारे हम लोग हैं, दुसरे नाही. संघ भिंग हे काही नाही, ते त्यांचं काम करतात. मुख्य गुन्हेगार हा लाभान्वित आंबेडकरी समाज आहे. मी हा शब्द वापरतो, लाभान्वित, लाभार्थी.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
Panchsheel ध्वजाचा, Panchsheel ध्वजाचा, पंचशील ध्वजाचा, ऐतिहासिक धम्मभूमीचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, माता रमाईचा, मासाहेब जिजाऊंचा, सावित्रीबाई फुलेंचा, फातिमा शेखचा, मुक्ता साळवेचा.
बुद्धांचा परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, ऐतिहासिक धम्मभूमीचा, ऐतिहासिक धम्मभूमीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा.
विजय असो. विजय असो.
धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
साहेबांना विनंती करतो, साहेब आम्हाला आजच्या जयंतीच्या दृष्टिकोनातून आम्हाला मार्गदर्शन करा.
प्रथमतः सर्वांना सविनय जय भीम. बाबासाहेबांनी आपल्याला लढायला शिकवलेलं आहे, लढत आलो. इथं येण्यापूर्वी मी सगळं हिस्ट्री बघितली, सगळ्या फायला आमच्याकडे असतात. दादांनी कसा लढा दिला आहे आपण सांगायची आवश्यकता नाही, सर्व माहिती आहे आम्हाला. ऐतिहासिक धम्मभूमी म्हणजे आम्ही पहिल्यापासून बघतो. पण मला एकच वाईट वाटतंय, जसं ऐतिहासिक धम्मभूमी असं नाव आहे तसं जागेचं डेव्हलप अद्याप झालं नाही. तर मला असं वाटतं की उत्तम इमारत आम्हाला असं हेवा वाटेल आपल्या समाजाला, अशी इमारत आता इथं उभा राहावं ही माझी पण इच्छा आहे, सगळ्या समाजाची इच्छा आहे. हे बाबासाहेब सांगून गेले, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आपण संघर्ष करतो पण एका दिशेने करत नाही, आपल्यात आप संघर्ष करतो आपण. एक चुकीची बाबासाहेबांनी सांगितलं असं नाही, एकत्र एका हेतूसाठी लढा तुम्ही. आपल्या दुनियाभरचे लढतात पण वेगळ्या ठिकाणी लढतात, त्यामुळे त्याचा दुसरा गैरफायदा घेतो. त्यामुळे आपण एकी ठेवूया. एकीमध्ये फार बळ असते. आता ते दादाने एवढा लढा दिला, ब्रिटिशमध्ये लढले, ते ही जागा आपण बाबासाहेबांसाठी घेतली आहे. त्यांनी सर्वांनी मला माझी विनंती आहे की एकासाठी लढा तुम्ही, एकीचं बळ तुम्हाला कुणी हरवू शकत नाही. हा समाज असाच आपला प्रगत झाला पाहिजे, शिकलं पाहिजे. आपले शिकत नाही लोक, शिकले नोकरी मिळत नाही, भरकटतात, दारू पितात, वाईट मार्गात जातात. प्रत्येक ठिकाणी तुम्ही संघर्ष करा, त्यात तुम्हाला फळ मिळेल. मी जास्त काय बोलणार, ही सगळे विद्वान लोक आहेत, जास्त काय बोलणार नाही. तुम्हाला आज मंगल समय तुम्हाला जयंतीचा खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बाबासाहब के हत्यारे हम लोग हैं, दुसरे नाही. संघ भिंग हे काही नाही, ते त्यांचं काम करतात. मुख्य गुन्हेगार हा लाभान्वित आंबेडकरी समाज आहे. मी हा शब्द वापरतो, लाभान्वित, लाभार्थी, लाभार्थी आंबेडकरी समाज हा बाबासाहेबांचा मारक आहे, हत्यारा आहे. मी जबाबदारीने बोलतो, कोणी मला किती हजार लोकात लटकावा, मी वाक्य धरणार नाही. आणि त्यांची हत्या ही 14 एप्रिलला घडून आणतात. जसं रावण दहन हे प्रत्येक दसऱ्याला करून त्या रावणाला दरवर्षी जाळतात, तसं आपण बाबासाहेबांना दरवर्षी विचाराने मारतो. म्हणाल कसं तुम्ही काही बोलता का, तुमच्या हातात माईक दिला म्हणून रात्रीचं चित्र जाऊन बघा. अहो त्या युवक युवतीला ते कसे नाचतात आहे, काय पिलं आहे, काय खाल्लंय, सूद राहत नाही. मी त्यांच्या मधात उभं हे अनुभवलं, धक्के घातले. एक वेळा तर माझ्या गाडीवर नाचलेले लोक.
मॅडम मागे बसलेल्या होत्या, मुलगा होता, ती गाडी अशी त्या डिकेनी थरथर थरथर उडायची आणि एक जण तर पिलेला होता, तो गाडीवरच्या टपावरच असा मागच्या याच्यावर. अरे म्हटलं मी तुमचाच आहे, ते तुमचा बिमचा काय? अरे याच कार्यक्रमाला कोणी यायला सांगितलं इथे, चल मागे घे. काय बोलणार, काय बोलणार त्याला? तुमचा म्हणून म्हणणार काय? तो आपला आहे. विचाराने लोक जोडा, त्याच्या आडनावावरून लोक जोडू नका. आम्हाला म्हणते एक दिवस नाचू द्या म्हणते, मन सोक्त इथे अडू नका म्हणते साहेब, तुम्ही बोलूच नका म्हणते, आणि बोलले तर बघा म्हणते तुम्ही. अरे बाबा नाही बोलत, तुझं तू काय करायचं कर, नाच उड्या मार पड, पण माझ्या बाबासाहेबांचा दुपट्टा घालून नाचू नको. तुला नाचायचं आहे ना, दारू पे काय करायचं कर, पण त्या बाबासाहेबांचं नाव घेऊन नाचू नको. थोडा जय भीम हा शब्द नाही, जय भीम म्हणजे हा काही गुटखा नाही आहे, हा माणिकचंदचा गुटखा नाही आहे की जो सगळ्यात सगळं तुम्ही बोलताय. अरे जय भीम हे महान तत्वज्ञान आहे आणि ते तत्वज्ञान एवढ्या उच्च कोटीचं तत्वज्ञान त्या बुद्धाचं तत्वज्ञान बाबासाहेबांनी आपल्याला दिलं आहे. तर ते तत्वज्ञान तुम्हाला वाचायला पाहिजे, आचरणात आणायला पाहिजे, अशी अक्कल अजूनही बऱ्याचशा लोकांना नाही. काही काही लोकांना आलेली आहे, मी असं म्हणत नाही सगळेच काही याला अपवाद आहे. फक्त बाबासाहेबांनी हे केलं, बाबासाहेबांनी ते केलं, बाबासाहेबांनी दुनिया केली, तुम्ही काय केलं? 70 वर्षापासून तुम्ही काय केलं याचं ऑडिट इथे बसलेल्या, इथे जे निळा झेंडा घेऊन फिरतात त्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. त्यांनी एक 10 मिनिट तरी अंतर्मुख व्हायला पाहिजे आणि स्वतःला हा प्रश्न केला पाहिजे की बाबासाहेबांनी मला एवढं सगळं दिलं, मी काय दिलं? कारण बाबासाहेब सांगतात की मी जगातील सगळ्या धर्माचा अभ्यास केलेला आहे. फक्त बुद्ध धर्माचा अभ्यास केला का बाबासाहेबांनी? सगळ्या धर्माचा तत्वज्ञानाचा बाबासाहेबांनी अभ्यास केला आणि ते ठामपणे सांगतात की मी सगळा अभ्यास करून एक फार जबाबदारीने सांगतोय की या देशाला जर प्रगतीपथावर न्यायचं असेल तर बुद्धाशिवाय दुसरा कुठलाही विचार या देशाला प्रगतीपथावर नेऊ शकत नाही.